मित्रांनो, मी सुनील ढोबळे, SD गजर भक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मला माहीत आहे तुम्ही खूप ज्ञानी आहात, तुमच्याकडे ज्ञान आहे, तुम्हाला भरपूर माहिती आहे. तुम्ही व्हिडिओ सोडून जाणार, स्किप करणार. एक तुम्हाला सांगतो, माझ्या व्हिडिओवर आल्यानंतर स्किप करू नका. व्हिडिओ तोडून असं थोडं थोडं बघायचं, सोडून जायचं अर्ध्यामध्ये, असं करू नका. यासाठी तुम्हाला नंतर माझ्या चॅनलवर यायचं नाही यायचं तरी चालेल, तुम्हाला माझे व्हिडिओ चांगले वाटत नसतील तरी चालतील, पण व्हिडिओ स्किप करून बघू नका. कारण जे तुम्हाला शब्द माझे आवडत नाहीत ते अजून कुणाला तरी आवडतात आणि त्या शब्दामुळं कुणाचं तर जीवन चांगलं होईल ह्या उद्देशानं मी माझे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतोय. त्याकरिता तुम्ही माझा व्हिडिओ एकच बार बघा, पण पूर्ण बघा. तुम्हाला बारंबार बघा म्हणून म्हणत नाही, एकच बार बघा, पूर्ण बघा. काहीतरी चांगलं सांगेन, जेवढं ज्ञान आहे त्या ज्ञानाप्रमाणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. मी काहीही वाईट सांगत नाही, मी चांगल्या मार्गाला जाण्यासाठी आणि चांगलंच सांगत आहे. मी असं काही वाईट सांगत नाही. मग चांगलं ऐकण्यासाठी सुद्धा तेवढा माणसामध्ये क्षमता पाहिजे आणि तेवढं माणसाचं चांगलं आहे. त्याकरिता तुम्हाला जर चांगले ऐकावं वाटत नसतील व्हिडिओ माझे तर तुम्ही स्किप करू नका. फक्त सबस्क्राईब करू वाटलं करा, नाही करा, फक्त व्हिडिओला स्किप करू नका. मी नवीन एक आज तुम्हाला सांगणार आहे, जीवनामध्ये आई बापासाठी एक छोटासा एक उदाहरण आहे. जीवनामध्ये मुलगा आता व्यवहारामध्ये लहान मुलगा असतो. लहान मुलगा असल्यानंतर त्या मुलाला काय संस्कार द्यावं मायबापाने, तर तुम्ही म्हातारपणी तुम्हाला अवघड जाणार नाही. माझा मुलगा असा करतो, माझा मुलगा तसा करतो म्हणण्यापेक्षा, असं म्हणत बसण्यापेक्षा माझा मुलगा एवढा गुणी आहे, माझा मुलगा एवढा चांगला आहे, असे गुण गाण्यासाठी मुलाला काय उपदेश कराव किंवा काय गुणधर्म त्या मुलामध्ये द्यावं, काय त्या मुलाला शिकवावं, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर लहान असल्याच्या नंतर मुलगा लहान असतो, मग त्यावेळेला त्याला काही कळत नाही. आपण चांगलं सांगण्यापेक्षा त्याला वाईट सांगण्याचा प्रयत्न करतो. तो कुणाला तरी शिवी देतो, आपणाला चांगलं वाटतं. एखाद्याला वाईट बोलतो, चांगलं वाटतं. कुठं काही फिरतो, चांगलं वाटतं. फिरू देऊ नका असा उद्देश नाही माझा, पण एक एका गोष्टीवर तुम्ही ध्यान देत जावा आणि आपल्या मुलाला काय शिकवावं हे आपल्यावर निर्भर आहे. चांगले त्याला गुण शिकवा, त्याला ज्ञानेश्वरी, हरिपाठ असे चांगले ऐकण्याचा, बघण्याचा, बोलण्याचा सर्व काही लहानपणी त्याला असं एवढं भरून टाका, की तो नंतर मोठा झाल्यानंतर वाईट मार्गाला गेला नाही पाहिजे आणि तुमच्या शब्दाच्या पुढं नाही गेला पाहिजे. तिच्याकरिता त्याच्यामध्ये चांगले गुण असं भरून टाका, त्याच्यामध्ये तो कधीही जाणार नाही आणि त्याच्या संगतीचा परिणाम तो नंतर सुद्धा ते परिणाम सुद्धा होऊ देणार नाही. कारण त्याला लहानपणीच त्याला चांगलं गुणधर्म, चांगले मार्ग, चांगलं उपदेश भेटलेला असतो. तिच्याकरिता संघर्ष करण्यासाठी काहीतरी आपल्यामध्ये क्षमता पाहिजे. लहानपणीच त्याला चांगलं उपदेश मार्गदर्शन केल्याच्या नंतर तो वाईट मार्गाला जाणार नाही आणि म्हातारपणामध्ये तुम्हाला दिवस सुद्धा वाईट येणार नाहीत, चांगलेच येणार, चांगलं राहणार तुम्ही. त्याच्याकरिता ज्ञानेश्वरी, हरिपाठ, भजन असे वाचण्यासाठी, ऐकण्यासाठी, गाण्यासाठी त्याला लहानपणी त्याला छंद लावून द्या आणि त्याला तिच्यामध्येच गुंतवून टाका. जीवनामध्ये तो कितीही शिकून मोठा झाला किंवा काही कलेक्टर बी झाला, काहीही होऊ द्या, तो तिचे गुणधर्म विसरणार नाही. तो चांगल्याच मार्गाने जाण्याचा प्रयत्न करणार, वाईट मार्गाने जाणार नाही. जर तुम्हाला म्हातारपणी तुमचे दिवस चांगले जर जावा वाटतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर मुलाला संस्कार चांगले घडवा, संस्कारिक मुलगा घडवा, तर तुम्हाला पुढे चालून ते अवघड जाणार नाही आणि चांगलं जीवन जगल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, हे 100% आहे. त्याच्यामुळं संस्कार हे महत्त्वाचे. मुलामध्ये संस्कार चांगले घडवा, तुमचं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही.